तर स्वामी आपल्यासोबत आहे. तर स्वामीला अजून कोणत्या कोणत्या नावाने ओळखलं जाते आणि त्याला कोणते कोणते त्यानं पदक जिंकून दिलेत आतापर्यंत, किताब जिंकलेत?
स्वामी हा सलग पुसेगावचा दोन वेळेस सलग हिंद केसरीचा मान पटाव पटकावलेला बैल आहे आणि माळशिरसचा एकदा, असे मिळून तीन वेळा ट्रिपल हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी हा तीन वेळा झालेला आहे. आणि या चालू सीझन यात्रेचा अड्डे भरपूर असे मिळून पन्नास एक फायनल झालेले आहे.
भरपूर असे झालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला मान सन्मान मिळाला. आणि तुमचा हा प्रवास कसा चालू झाला या स्वामीसोबत?
प्रवास म्हणजे एक हौसासाठी बैल आणलेला, पण आपल्या कोणाला एवढी अशी अपेक्षा नव्हती बैलाची एवढा पळेल काय, आणि त्यानं सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या.
हम्म. हम्म. हम्म.
जाईल तिथं आता ह्यो चांगलाच पळतोय, परफॉर्मन्स चांगलाच आहे त्याचा.
परफॉर्मन्स चांगलाच आहे. तुम्ही त्याच्याबरोबरच असता ना?
असतात त्याच्याबरोबर.
अ, कोणत्या कोणत्या खांदी चांगला पळतो तो?
स्वामी हा पहिला डावी खांदी पळत होता, पण काय थोडीशी दुखापत झाल्यापासून तो उजवा खांदा त्यानं चांगलाच धरलेला आहे.
हां. हम्म. कोणाच्या नावावर हा स्वामी पळतो?
स्वामी हा त्यांचे मालकीन आहे सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव, त्यांच्या नावानं पहिल्यापासून पळतो.
हां, पहिल्यापासून पळतो. आता जर बघितलं आपण त्याची तब्येत वगैरे सगळं बघितलं, म्हणजे त्याच्या खुराकाचं नियोजन हे चांगल्या प्रकारे केलेलं असणार आहे. तर तुम्ही काय सांगाल त्याच्या खुराकाच्या नियोजनाबद्दल? त्याचा दै दैनंदिन दिनक्रम कसा असतो त्याचा?
रतीबच कसं रतीब म्हणजे आपला चालू आहे तो रेग्युलरच आहे.
हम्म.
रतीब रेग्युलर आहे. मका हा आपला थोडासा नॉर्मल हत्ती घास, परत आपलं वाड थोडंसं असते, ऊस पण खातो थोडा.
हम्म. हम्म. आता तुम्हाला मान सन्मान मिळालाय मिळालाय याच्यामुळे, स्वामीमुळे. तर आता ज्यां जे आता नवीन या क्षेत्रात उतरतायत त्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
नवीनचं काय आता प्रत्येक जण आता ज्याला त्याला वाटत आहे आपला बैल पळावा, पण बैलाची आपली कॅपॅसिटी, बैलाची भावना ठेवण, बैल कुठल्या जातीचा काय ह्या पद्धतीने घेऊनच पळवावा.
हम्म. हम्म. हम्म.
हा.
अ, पहिल्यांदा जेव्हा पहिल्यांदा तुम्ही कधी मैदानात उतरवलेला त्याला?
पहिल्यांदा म्हणजे आता चार वर्ष झाले,
चार वर्ष तो पळतोय आता.
हा तीन वर्ष होत आले.
हम्म. त्याच्यामध्ये बरेच तुम्हाला चढ उतार मिळाले असतील, भेटले असतील. त्या चढ उतारामध्ये म्हणजे जेव्हा तो अ, अपराजित होत होता, जे हरत होता, त्यामध्ये तुम्ही कसं त्या कॉन्फिडन्स तुमचा वा- अ, तुम्ही कसा कॉन्फिडन्स ठेवला तुमच्यात की पुढच्या मैदानात कसं तुम्ही उतर उतरत होता त्यानंतर?
बैलाचं म्हणजे अडचणी आतापर्यंत त्याला पायऱ्याला याला एवढ्या काय त्रास झालेला नाही.
हम्म.
फक्त बैल जेव्हा जेव्हा गुलालात राहतो तेव्हा अंधारात गुलाल झाल्यानंतर काहीतरी दुखापत त्याला होत राहते.
हम्म.
हा, त्यामुळं आम्ही त्याला सांभाळूनच वापरतो आणि सांभाळूनच प- पळवतो.
पळवतो.
मैदान बघून पुढं त्याला थांबण्याची जागा बिगा असेल अशाच ठिकाणी मैदान करतो.
आजच्या अंगापुराच्या मैदानात कसं नियोजन झालेलं? आज कोण याचा कोणाबर याचा पायरा होता आजचा?
आज अचानक नियोजन झालं, नियोजन बाहेरच होतं, पण परत सगळ्यांच्या काय एकदम मनात आलं की घरचीच गाडी पळवायची, म्हणून आज घरचेच घरचा साज पळवला.
हां, याच्यावर कोण होता आज?
आज घरचा छोटा श्री हा, स्वामी.
छोटा श्री.
आता फायनलची कशी, सेमीफायनलची कशी तयारी असणार आहे?
सेमी फायनलची आता बघू गाडी कशी निघेल त्याच्या हिशोबानं.
हम्म. पब्लिकने वगैरे जर पळताना जर सेमीफायनलला जर तो उतरला, फायनलला उतरला तर पब्लिकने पळताना कसा येतो?
पब्लिकचा कायच विषय नाही, पब्लिक किती पण असू दे.
किती पण असून दे.
हा,
बरं बरं चालतंय. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या भविष्यातील सामन्यासाठी पण आणि आजच्या सेमीफायनल फायनलसाठी.
हे स्वामीचं बघा मेन मालक.
हे का तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल?
हा, काय सांगाल याच्याबद्दल माहिती माहिती.
आम्ही आता दोन तीन वर्ष झाले हा पळवतो.
हां हां.
काय हा सलग तीन वर्ष हिंद केसरी झाला, सलग पुन्हा तीन वेळा महाराष्ट्र केसरी.
हम्म. हम्म.
बरं, ह्यात आम्ही देताना गोरगरीब लोकांना त्यांचा जर पळाव बैल असेल, खोंड असेल तर आम्ही अगदी निर्धास्तपणे देतो व बिना वायदीचं बिना आहे.
हम्म. हम्म.
आम्ही आमच्या खर्चानं जातो.
हम्म.
आणि अशी बरी बरीचशीच बैलं अंधारातली खोंड म्हणा ही म्हणा या बैलांना उजेडात आणले.
हम्म. जे अजून उजेडात आले नाहीत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल द्याल?
काय एखादा त्याचा पाळणार असला तर आम्ही तयारच असतोय, चला जाऊया मग. पण गॅरंटी, पण माणसं लबाड बोलतील.
हम्म.
परवाच्या एका मैदानात तिथं आता मागल्या दोन चार दिवसात तो म्हणला माझा बाहेरनं बैल पडतो आणि जाग्यापासून ते खोंड आता ओढीत आणलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग असं कशाला फसवायचं?
हम्म.
तुझा जे असेल ते ठाम बोल की आम्ही काय वाईट घेतले का तुझ्या का मागितले?
हम्म. नाही नाही. हम्म.
तुझा पळाव बैल आहे म्हणून खोंड आहे म्हणून आम्ही दिलाय,
हम्म. आता समाजात आता ह्या ह्याने तुम्हाला मान सन्मान दिलेला आहे, परफेक्ट दिलेला आहे.
भरपेट दिला.
आता तुम्हाला कसं समाजात आ- आधी कसं होत होतं आणि आता कशी तुम्हाला वागणूक मिळते?
पहिल्यापासून आहेच समाजात आमचंही, त्यात हे बैलाच्या स्वरूपानं व्हायचं महाराष्ट्रात झालं.
हम्म.
आणि बेळगावचं एक गिराईक आलं होतं या बैलाला, की काय जण आहे काय नाही, त्यानं आपला व्हिडिओ टाकला चरेगावचा स्वामी मोबाईलला, आणि त्या ह्याच्यावर गोटा बिनविचारता तो डायरेक्ट फोर व्हीलर घेऊन आला.
महाराष्ट्र. हां. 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 हां.
अहो, आम्हाला ऐकाय मिळालं तुम्ही छोटा स्वामी देणार. अरे आत्ताची तो पळायला लागलाय म्हटलं, दोन चार फायनल झाले आणि उद्या आम्ही ह्याच्यावर पळणार आहे म्हटलं अंगापूरला.
हां.
का
छोटा स्वामी कधीपासून तो मैदानात यायला लागला आता?
दोन वर्ष झाली की तो आदतपासून हो, दहा पंधरा वेळा गट पास झालाय, पाच सहा वेळा फायनल
दोन वर्ष.
सलग सतरा मैदान गटपास आणि
घेतले.
म्हणजे स्वामीबर आता तो पण आता मोठा होणार आहे.
चार गुलाल.
त्याला कुट्टी जी आता आहे खाली एखाद्या वेळेस ह्याला बी अडचण पैदा करतो म्हणून आम्ही लय ह्याच्यावर हाणत नाही.
हम्म. हम्म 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 हम्म.
हे आज शक्ती प्रदर्शन केलंय मुद्दाम, बघूया तरी काय होतंय मग.
हा. घरचा तसाच पळायचा बघितलास तुम्ही.
हा हा पुढचं रान काढतो कधी बी, खायनं जरा तळ याला कमी, त्याला तळ ज्यादा खायनं छोट्या स्वामी तो कसलाही बैल ह्याला पडणार.
हा. हा. हम्म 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 हम्म. हम्म हम्म हम्म. म्हणजे आज सक्सेसफुल झाला तुम्ही या घरचा साज पळवून पण, तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या भविष्यातील सामन्यासाठी पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.